हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा माझं बाळ. तर बघा माझ्या बाळाला माझ्यासाठी किती मोठं काम करून ठेवलेलं आहे. तर बघा, दिसत आहे का तुम्हाला? तर बघा, दोन तीन दिवस झाले मी काही ब्लॉग शूट केला नाही, कारण की माझं बाळ माझ्यासाठी खूप सारे कामं करून ठेवतं. तर हे बघा, आज पण खूप मोठं काम करून ठेवलेलं आहे. तर बघा, बाहेर पाऊस चालू आहे आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि दोन तीन दिवस झाले खूप पाऊस चालू आहे. त्यामुळे बाळ सांभाळणं, कामं करणं आणि मी काही बाहेर कुठं गेली नाही, त्यामुळे मी काही ब्लॉग शूट केला नाही. तर बघा, आज दोन तीन दिवसाच्या नंतर मी ब्लॉग शूट करत आहे. तर हे बघा, सारूनं काय केलेलं आहे पूर्ण घरात तुम्हाला दिसतच असेल. तर हे काय आहे पूर्ण घरात फेकलेलं, ओळखायला येते का तुम्हाला? थांबा, शूट पण केला नाही आणि अपलोड पण केला नाही. तर बघा, दोन तीन दिवस झाले मला काही ब्लॉग शूट करायला वेळच मिळाला नाही आणि बाहेर. तर आज काय झालं तर तुम्हाला सांगते मी, माझी कामं करायची अजून बाकी आहे. तर हे बघा, सारूंनी माझ्यासाठी किती मोठं काम करून ठेवलेलं आहे. एक झालं की एक तयारच असते, त्यामुळे एक झालं की एक तयारच असते काही ना काही. तर हे बघा, पूर्ण घरात असे शेंगदाणे फेकलेले आहे. तर बघा, लहान मुलं त्यांच्या आईसाठी किती कामं करू लागतात. बघा, कमी कामं उलटे जास्त करून ठेवतात. तर बघा, यानं पूर्ण घरात शेंगदाणे फेकलेले आहे. तर बघा, खूप डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट आहे लहान मूल सांभाळणं. बाहेर जाऊन आठ तास जॉब करायला पुरते, काही पैसे कमवायला पुरता, पण हे ड्युटी करणं म्हणजे एकदम कठीण आहे, एकदम. एवढे सारे कामं करा घरचे आणि बाळाला सांभाळा, त्यांनी जे वस्तू फेकपाक केल्या ते व्यवस्थित जागेवर करा. सगळ्यात भारी ड्युटी कोणती असेल ते म्हणजे एक मूल सांभाळणं. तर बघा, मूल सांभाळता सांभाळता घरचे कामं करा आणि मुलांचं पण हे एवढं सारं.